नमस्कार, मी अश्विनी रवींद्र. कोल्हापूर महापालिकेचा रणसंग्राम या विशेष मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रभाग क्रमांक सतरा आता राजकीय विश्लेषकांसाठी अभ्यासाचा विषय ठरतोय. या प्रभागामध्ये काँग्रेसने प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतली आहे, तर महायुतीमधील जागा वाटपाच्या गोंधळामुळे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट चक्रव्यूहात अडकल्याचं चित्र आता पाहायला मिळत आहे. आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने या प्रभागामध्ये अत्यंत वेगवान हालचाली केल्या आणि नियोजनबद्ध आघाडी घेतली आहे. निवडणूक जाहीर होताच काँग्रेसने आपले चारही उमेदवार तातडीने जाहीर केले. यामुळे उमेदवारांना आता मतदारसंघामध्ये पोहोचण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला. या प्रभागाचे नेतृत्व करणारे प्रवीण केसरकर यांच्याकडे सतेज पाटील यांनी विशेष जबाबदारी सोपवली आहे. प्रवीण केसरकर यांनी अर्चना बिरांजे, शुभांगी पाटील, सचिन शिंदे या सहकारी उमेदवारांसह काँग्रेसच्या हात चिन्हाचा प्रचार घराघरात पोहोचवून प्रचाराच्या पहिल्या दोन फेऱ्या पूर्ण केल्यात. प्रभाग क्रमांक सतरा हा भौगोलिकदृष्ट्या कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये येतो. या भागामध्ये आता भाजपाची मोठी ताकद आपल्याला पाहायला मिळते, पण असं असताना देखील या चारही जागा भाजपाला मिळतील का अशी कार्यकर्त्यांना खात्री होती. मात्र आता ऐनवेळी महायुतीच्या जागा वाटपामध्ये या सर्व जागा राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाला सोडण्यात आल्या. काँग्रेसचे उमेदवार प्रचारात असताना महायुतीचं तिकीट वाटपाचा घोळ शेवटपर्यंत कायम होता. यामुळे राष्ट्रवादीचे उमेदवार ठरवण्यात मौल्यवान वेळ वाया गेलाय. भाजपाच्या या बालेकिल्ल्यामध्ये अचानक घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय झाल्याने स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. भाजपाच्या पारंपरिक मतदारांना राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हासमोर मतदान करण्यासाठी प्रवृत्त करणं हे महायुतीच्या नेत्यांसाठी सध्या नाकी नऊ येत आहे. काँग्रेसने आपल्या स्पष्ट रणनीतीमुळे मतदारांशी संवाद साधण्यामध्ये आघाडी घेतली आहे, तर दुसरीकडे महायुतीला अद्याप आपल्या अंतर्गत नाराजीवरती मात करून एकत्रित प्रचार सुरू करण्यासाठी कसरत करावी लागते आहे. एकाच पक्षाला म्हणजेच राष्ट्रवादीला चारही जागा देण्याच्या महायुतीच्या निर्णयाला प्रभागामध्ये आता अनपेक्षित मानलं जात असून याचा थेट फायदा आता काँग्रेसला मिळताना दिसतोय. प्रभाग क्रमांक सतरा मधील काँग्रेसची ही लीड महायुती मोडून काढणार की राष्ट्रवादीच्या चक्रव्यूहाचा फायदा घेऊन काँग्रेस आपला झेंडा फडकवणार, याकडे आता संपूर्ण कोल्हापूरचं लक्ष लागलंय. सतेज पाटील यांची दूरदृष्टी आणि महायुतीचा जागा वाटप घोळ या निवडणुकीमध्ये आता निकाल ठरवणार असल्याचं बोललं जात आहे. आणि अशाच विशेष मालिकेसाठी पाहत रहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.